नमस्कार मित्रांनो, आज 6 वाजले आता. आमचे जवळपास 6.5 किलोमीटर अंतर कंप्लीट झालेलं आहे. बडे सर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि विविध प्रकारच्या सोशल मीडियाद्वारे सगळ्यांना आवाहन करतात की बा तुम्ही चला आणि आपली शरीर चांगले ठेवा. याच्यामध्ये काही काही लोक म्हणतात, आता आपलं वय झालं, आपले शरीर साथ देत नाही. हे गोष्ट चुकीची आहे, कारण की कालच मित्रांनो CA परीक्षेचा निकाल लागला, जी जगामधली जवळपास 8व्या नंबरची टॉप एक्झाम आहे. याचा जो रिझल्टचा रेशो आहे, जर 1000 विद्यार्थी जर परीक्षेला बसले तर याच्यात जास्तीत जास्त 5 ते 10% विद्यार्थी याच्यात तुम्ही क्वालिफाय होता. परंतु याच्यामध्ये एक आश्चर्याची गोष्ट अशी झाली मित्रांनो कालच्या परीक्षेमध्ये की आपल्या महाराष्ट्रातील संभाजीनगरमधील एक विद्यार्थी हा टॉपर झाला CA परीक्षेमध्ये. त्यात दुसरी एक बाब अशी झाली याच्यामध्ये की एक 71 वर्षाचे गृहस्थ आहेत, त्यांचं नाव आहे tarachand agrwal. हे जयपूर येथील आहेत. त्यांचं वय 71 वर्ष आहे मित्रांनो. 71 वर्षामध्ये त्यांनी हे CAची परीक्षा फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास केली. तर हे असं उदाहरण आहे मित्रांनो आपल्याजवळ की आपल्याला शिक्षणासाठी, आपल्याला कोणतीही चांगली गोष्ट करण्यासाठी वयाची अट लागत नाही.
अट नाही.
त्यामुळे आपण नेहमी कोणती वयाची जी पर्वा न करता आपण आपले उद्दिष्ट आणि ध्येय साध्य करावे. बोला सर.
धन्यवाद. निश्चित बरोबर आहे. सरांनी सांगितलं तसं, जसं काही लोक आपण चालत असतो तर आपल्याला जाणून बुजून म्हणतात तुमची तर ढेरीच कमी नाही झाली, जास्त चालू नका, तुमचं गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम येईल. ह्या गोष्टी मित्रांनो, जसं अंधश्रद्धा आजही आहे, प्रत्येक गावात लोकांच्या अंगात येते या 2-3 लोकांच्या, हे आजही आपल्या भारतात चालू आहे. म्हणून आपला अप्रोच हा सायंटिफिक आपला अप्रोच असला पाहिजे. आणि सरांनी जे सांगितलं की वयाचं अट नाही, बंधन नाही, आपण डेली वॉकिंग करा. धन्यवाद.